दिवाळी सण म्हटलं की रोषणाई, गोडधोड आणि फटाक्यांची आतषबाजी आलीच. पण सोलापूर जिल्ह्यातील एक असं गाव जिथं मागील 11 वर्षे एकही फटाका फोडला गेलेला नाही. यामागील जे कारण आहे ते वाचून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील चिंचणी हे जेमतेम 65 कुटुंबातील 380 लोकसंख्या असलेलं छोटंसं गाव. या गावात गेल्या 11 वर्षांपासून दिवाळीचा सण फटाकेमुक्त पद्धतीनं साजरा केला जातो. येथील लहान चिमुकले किल्ले बनवून विविध प्रकारचे खेळ खेळत दिवाळीचा आनंद घेतात, पण फटाक्यांचा आवाज मात्र त्यांना परका आहे. चिंचणी गावात 11 वर्षांपूर्वी एक घटना घडली होती, ज्यामुळे गावकऱ्यांनी कायमस्वरूपी फटाक्यांना रामराम ठोकला. 11 वर्षांपूर्वी दिवाळीच्या वेळी फटाक्यांचा मोठा आवाज सहन न झाल्याने शेतात गेलेला एक कुत्रा मरण पावला होता. एका निष्पाप प्राण्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानंतर चिंचणी गावातील गावकऱ्यांनी तात्काळ एक बैठक घेतली. या बैठकीत एकमुखी निर्णय घेण्यात आला की आजपासून गावात दिवाळी असो किंवा कोणताही सण, कोणत्याही प्रकारचे फटाके फोडायचे नाहीत. गावकऱ्यांनी घेतलेला हा निर्णय गेल्या 11 वर्षांपासून आजतागायत कसोशीने पाळला जात आहे. तुम्हाला चिंचणी गावच्या गावकऱ्यांचा निर्णय कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.